मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला त्रास दिले आहे, दुःख दिले आहे, तुम्हाला टाळले आहे, आता वेळ त्यांची आहे. कुणीतरी तुम्हाला दुखवल्याबद्दल त्याची मोठी किंमत आता तो चुकवणार आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले आहे आता पश्चाताप करण्याची त्यांची वेळ आहे. माझ्या प्रिय मुला, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आहे. पुढील 4 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण ह्यामध्ये तुझ्यासाठी काही खास आशीर्वाद आहेत. संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नका, न वगळता पूर्णपणे ऐका. आज तुम्हाला या संदेशाद्वारे अनमोल आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी स्वामींनी तुमच्यासमोर हा संदेश आशीर्वाद रूपी पाठवलेला आहे. भगवंतावरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक परिस्थिती तुम्ही त्यांच्यावरती सोपवून द्या. भरपूर सकारात्मक बदलण्यासाठी स्वतःला तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे. ज्याची तुम्हाला इच्छा आहे ती इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहे. तुमचाही जर भगवंतावरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये ShriSwamiSamarth असे टाईप करून तुमचा प्रतिसाद द्या. मित्रांनो, तुम्हाला आराम नाही, जीवन जगण्याची आणि पैसा कमवण्यासाठी नवीन मार्ग मिळतील. सर्व काही तुमच्या इच्छा आता पूर्ण होतील. भगवंतावरती विश्वास ठेवा. देव आधीच तुमच्यासाठी तुमच्या हानींवर, तुमच्या दुःखांवर, तुमच्या शत्रूंवर विजय देवाने मिळवलेले आहे. आजपासून तुमची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटाशी लढण्याचे सामर्थ्य देतो. तुमच्यासाठी जे बदलू शकतो ते बदलण्याचे सामर्थ्य फक्त भगवंतात आहे. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा आणि जे तुम्हाला दुःख देत आहेत त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. हा संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे जरुरी आहे. त्यांना आनंदी ठेवल्यास ते तुम्हाला कधीच दुःखी ठेवणार नाही. तुमचे प्रत्येक प्रार्थनेचे फळ आता पूर्ण होणार आहेत. भगवंताचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे लोक तुम्हाला त्रास किंवा दुःख देतात अशा लोकांशी संवाद साधताना त्यांच्याशी शांतपणे बोला. त्यांच्या वागण्याचा परिणाम तुमच्यावर कसा होतो हे स्पष्ट करणे आणि गरज भासल्यास त्यांच्याशी संवाद साधण्यास नकार देणे हे महत्त्वाचे.
राग आणि आक्रमकतेने बोलणे तुम्ही टाळा. शांत आणि संयमी राहा. तुम्हाला जे लोक दुःख देतात, त्रास देतात, त्यांच्याशी तुम्ही कसे वागाल? त्यांना सांगा की त्यांचे वागणे तुम्हाला त्रासदायक होत आहे आणि ते तुम्हाला कसे दुखावत आहे. तुमची भावना त्यांच्यापर्यंत एकदा पोहोचू द्या. स्पष्ट आणि थेट बोला. त्यांच्या वागण्याचा परिणाम तुमच्यावर होतोय हे त्यांना समजावून सांगा. तुम्हाला काय सहन करता येते आणि काय नाही हे त्यांना स्पष्टपणे तुमच्या सीमा निश्चित करून सांगा. गरजच भासल्यास त्यांच्याशी संवाद करणे सोडून द्या. जर त्यांच्याशी बोलणे तुम्हाला त्रास देत असेल तर त्यांच्याशी न बोलणे किंवा संवाद तोडणे, त्यांना दूर ठेवणे हरकत नाही. आपल्या स्वतःची काळजी घेणे जास्त महत्त्वाचे. अशा लोकांपासून वाचायचं असेल तर आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी योगा, ध्यान, नामस्मरण आणि शांततापूर्ण क्रिया करणे खूप महत्त्वाचे. त्यासाठीच मित्रांनो, हा प्रेरणादायी संदेश भगवंताने तुमच्यासमोर पाठवला आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गॉड is great असे तुम्ही टाईप करून हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा. मित्रांनो, मित्र, कुटुंब किंवा व्यावसायिक सल्लागारांकडून तुम्ही मदत घ्यायला पाहिजे. अशा त्रास देणाऱ्या लोकांकडून जर तुम्हाला वाचायचं असेल तर. जर एखादी व्यक्ती तुम्हाला सतत वाईट बोलत असेल तर तुम्ही त्यांना सांगा की मला हे आवडत नाही की तुम्ही मला वाईट बोलता, मला तुमच्या वागण्याने खूप त्रास होतो, कृपया हे तुम्ही थांबवा. जर एखादी व्यक्ती तुमच्या कामात अडथळे आणत असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना सांगा की तुमच्या या वागण्याने माझ्या कामात अडथळा येत आहे आणि मला हे नकोय, कृपया माझ्या कामात तुम्ही हस्तक्षेप करू नका. एखादी व्यक्ती तुम्हाला सतत वाईट विचार देत असेल तर तुम्ही त्यांना सांगा, माझ्या विचार करणे मला असे वाईट विचार करणे मला आवडत नाही, माझ्याबद्दल चांगले बोला, माझ्या भावनांचा आदर करा. तुम्ही जर त्यांना लगेच खडसावून सांगितले तर ते सुधरतील, नाहीतर तुम्ही जर सहन करत राहिलात तर तुम्हाला आयुष्यभर सहनच करावं लागेल. कारण तुम्ही पहिल्यांदाच त्यांना स्पष्टपणे बोललात तर ते विचार करतील, अरे नाही, ह्याच्याकडे आपलं काहीही चालणार नाही. त्यामुळे असल्या स्वार्थी लोकांपासून दूर राहून आपलं आयुष्य सुखी आनंदी कसं बनवता येईल आणि आपली प्रगती कशी होईल ह्याच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. कारण अशा स्वार्थी लोकांकडून आपल्याला काहीही फायदा होत नसतो. उलट त्रास देणारे लोक त्यांच्या साखळीने जुळत जुळत आपल्या आयुष्यात वाढतात. आणि अशा स्वार्थी लोकांकडून कधीही आर्थिक मदत घ्यायची नाही. सर्वप्रथम त्यांना टाळायचं नाही, कारण आपण टाळून टाळून त्यांना टाळणार तरी कधी.
कधी ना कधी त्यांना सामोरे जावेच लागणार, त्यामुळे त्यांना फेस करायला शिका. ही माणसं जे काही सांगणार आहेत ते अगोदरच स्वतःला सांगून ठेवा की 100% ह्याच्याकडून आपल्याला त्रास होणार आहे, असंच काहीतरी ह्या बोलणार. त्यानंतर तो व्यक्ती बोलून गेल्यावर थोड्या वेळाने आपल्या मनाला जे समजावलं होतं ते आठवा की वाटलंच होतं हा असाच बोलणार, ह्याची लायकी हीच आहे, असे तुम्ही मनाला सांगा आणि बिनधास्त राहा. तो मात्र काहीही सांगू देत किंवा विचारू देत, आपण मात्र वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचे. जसं की हो, बरोबर आहे, अच्छा, चालेल, बरं, हो का, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा होतो की कुत्रा भुंकून भुंकून भुंकणार किती, थकला की शांत बसेल. तो जो काही सांगतोय तिथे सिरियसली तुम्ही राहू नका आणि क्युरिओसिटी दाखवू नका. आपण त्याला जेवढे रिप्लाय देऊ, रिॲक्ट करू, तेवढा तो जास्त भाव खाणार. आपल्या जवळच्या माणसांबद्दल त्यांच्याजवळ चुकूनही काही सांगू नका, कारण आपल्या माणसांना विरोध करायला या अशा लोकांना खूप आवडतं. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत काही नसेल तर त्याबद्दलही अशा लोकांना सांगू नका, म्हणजे त्यांना आपल्याशी पुढे चर्चा करण्याचा टॉपिक मिळतो. अशा लोकांपासून सावध राहणे खूप सोपे आहे. एकच मंत्राचा तुम्ही उपयोग करा, ओम दुर्लक्षाय नमः. मित्रांनो पहा, नक्कीच याचा फायदा होईल. सहमत असाल तर हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.